मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, जगातील सर्वोच्च प्रोग्रामर्स एका प्रश्नावर हार मानले, पण ए आयने तो प्रश्न काही मिनिटांमध्ये सॉल्व्ह केला. हो, असंच काहीसं घडलंय I C P C world फायनल्समध्ये. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय Reality Check with Sunil आणि तुम्हाला माहीतच आहे, आपण जे खरं आहे तेच सांगतो आणि जे खरं आहे तेच दाखवतो. आज आपण एका ऐतिहासिक घटनेविषयी बोलणार आहोत. गुगलचं Gemini two point five Deep Think नावाचं ए आय जगातील सर्वात मोठ्या कोडिंग स्पर्धेमध्ये म्हणजेच I C P C world फायनल्समध्ये सुवर्णपदक विजेता ठरला आहे आणि स्वतः गुगलचे सीईओ सुंदर पिचाई यांनी त्याला सच अ प्रोफाऊंड लीप म्हणजेच अभूतपूर्व झेप असं संबोधलंय. I C P C म्हणजे काय, तर इंटरनॅशनल कॉलेजिएट प्रोग्रॅमिंग कॉन्टेस्ट ही जगातली सर्वात प्रतिष्ठित कोडिंग स्पर्धा आहे. जगभरातले सर्वोच्च विद्यापीठाचे हुशार विद्यार्थी पाच तासात अवघडात अवघड गणिती आणि प्रोग्रॅमिंग प्रश्न सोडवतात. हाच तो मंच जिथे खऱ्या अर्थानं बुद्धिमत्ता तपासली जाते. जेमनायनं काय केलं तर यावर्षी Gemini two point five Deep थिंकने थेट लाईव्ह स्पर्धेत भाग घेतला. त्याला सुद्धा माणसासारखाच पाच तासांचा वेळ मिळाला. जेमनायनं बारापैकी दहा प्रश्न सोडवले आणि त्यातला एक प्रश्न असा होता जो एकाही मानवी टीमला जमला नाही. यावरून असं दिसतं की ए आय आता अधिक ॲबस्ट्रॅक्ट प्रॉब्लेम सॉल्व सॉल्व्ह करायला सक्षम होत आहे. यावरून बरेच प्रश्न तयार होतात. त्यातला महत्त्वाचा प्रश्न की ए आयमुळे मानवाची नोकरी सुरक्षित आहे का? पण मित्रांनो, याचा अर्थ असा नाही की माणसाच्या नोकऱ्या धोक्यात आहेत, कारण कोडिंग म्हणजे फक्त प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं नाही, तर सॉफ्टवेअर डिझाईन करणं, ग्राहकांच्या गरजा समजून घेणं, युजर फ्रेंडली सोल्युशन्स बनवणं, या सगळ्या गोष्टी अजूनही मानवाच्याच हातात आहेत. ए आय आपल्याला फक्त वेग वाढवायला, चुका कमी करायला आणि अधिक इनोव्हेटिव्ह व्हायला मदत करणार आहे. जेमनायसारखं ए आय म्हणजे कोडरसाठी एक नवीन साथीदार. जसं कॅल्क्युलेटर आल्यावर अकाउंटंटचं काम संपलं नाही, तसंच ए आय आल्यावर डेव्हलपरचं काम संपणार नाही. उलट त्यांना जास्त क्रिएटिव्ह प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला वेळ मिळणार आहे. म्हणून मित्रांनो, हे फक्त सुवर्णपदक नाही, तर मानव आणि ए आय या यांच्या या सहकार्याच्या प्रवासातील एक नवा टप्पा आहे. तुमचं मत काय? तुम्हाला वाटतं का ए आय आपल्याला जास्त क्रिएटिव्ह बनवेल? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा आणखी रियालिटी चेक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.